नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, आता महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या प्रवेश प्रक्रियेला फार जोरात सुरुवात झाली असं म्हणायला काही हरकत नाही. ऑलरेडी महाराष्ट्र CET सेलच्या माध्यमातून इंजिनिअरिंग कॅप राऊंड 2ची चॉईस फिलिंग संपलेली आहे. नर्सिंगच्या पहिल्या कॅप राऊंडसाठीची चॉईस फिलिंग सुरू झालेली आहे. MBBS BDSची सुद्धा पहिल्या कॅप राऊंडसाठीची चॉईस फिलिंग लवकरच सुरू होणार आहे. आणि आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांना BSc नर्सिंगला प्रवेश घ्यायचा आहे त्यांचा जो कॅप राऊंड सुरू झाला आहे म्हणजे चॉईस फिलिंगच्या संदर्भाने, तर त्याबद्दल डिटेल माहिती देणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. त्यापूर्वी एक महत्त्वाचं आवाहन, पहिल्यांदा यूट्यूब चॅनल बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या ज्या विद्यार्थ्यांनी महाराष्ट्र CET सेलच्या नर्सिंगच्या प्रवेश प्रक्रियेत भाग घेतला, अर्थात त्यासाठी त्यांनी CET देणं अपेक्षित होतं. ज्या ज्या मुलांनी CET दिली ते या नर्सिंग CETमध्ये registration करू शकले. आणि आता नर्सिंग CETचे registration झाल्यानंतर एक मेरिट लिस्ट जे आहे ते फायनल मेरिट लिस्ट जे आहे तर या नर्सिंगसाठी जे आहे ते उपलब्ध झालेली आहे. आणि सोबतच जे आहे आता चॉईस फिलिंगसुद्धा कालपासून सुरू झाली आहे. आता नेमकं काय विषय आहे हा, ज्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये नर्सिंगमध्ये प्रवेश घ्यायचा आहे तर एकूण जर आपण सगळी वॅकन्सी पोझिशन पाहिली तर महाराष्ट्रामध्ये BSc नर्सिंगला खूप मोठ्या स्वरूपात कॉलेजेस आहेत. त्यातल्या त्यात काही मायनॉरिटी इन्स्टिट्यूट आहे, काही विशेष म्हणजे फक्त मुलींसाठी रिझर्वड आहेत. आणि या अशा सगळ्या याच्यामध्ये एकूण 173 कॉलेज मुलांना उपलब्ध आहेत, म्हणजे मुला-मुलींसाठी. त्यातले काही मुलांसाठी उपलब्ध नाही आहेत, परंतु सगळ्या ओव्हरऑल कॉलेजचा जर आपण विचार केला तर एकूण 173 नर्सिंग कॉलेजेस महाराष्ट्रामध्ये आहेत. त्यापैकी साधारण टोटल जर सीट्सचा आपण विचार केला तर 9200 जागा ह्या महाराष्ट्रामध्ये यावर्षी नर्सिंगच्या असतील. आणि यामध्ये मॅनेजमेंट कोट्याच्या सीट्स आहेत, ज्याला IQचा कोटा म्हणतो आपण, त्या जवळजवळ 988 सीट्स आहेत. काही मायनॉरिटी कॉलेजेसच्या सीट्स असतील. तर अशा पद्धतीनं जर विचार केला आपण तर जनरल कॅटेगरीमध्ये जिथं मुलांना आणि मुलींना दोघांना ॲडमिशन मिळेल अशा 6447 जागा आहेत. आणि ओन्ली फॉर वुमेन कॅटेगरी म्हणजे रिझर्व फॉर गर्ल्स असं ज्याला म्हणतो आपण, तर त्या जवळजवळ 2753 जागा या त्या ठिकाणी उपलब्ध आहेत. तर अशा पद्धतीनं जवळजवळ 9200 मायनस 988 तर या उर्वरित ज्या जागा राहतील त्या सगळ्या मेरिटवर राऊंडमधनं विद्यार्थ्यांना उपलब्ध आहेत. आणि यामध्ये सगळे कॅटेगरी बेनिफिटसुद्धा लागू असतील. साधारण कोणते registration आहे, रिझर्वेशन आहेत, तर नॉर्मली आपण बऱ्याचशा व्हिडिओमध्ये त्याचा उल्लेख करतो. तर त्यामध्ये म्हणजे प्रामुख्याने SC, ST, VJ, NT1, NT2, NT3, OBC EWS category आणि ओपन कॅटेगरी आणि नव्यानं इंट्रोड्यूस झालेलं SEBC category, जे की मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांच्या संदर्भानं आहे. तर SEBC कॅटेगरीसाठी सुद्धा या ठिकाणी आपल्याला रिझर्वेशन पाहायला मिळते. सो अशा पद्धतीनं हे सगळे रिझर्वेशन असतील. याशिवाय आपण जर गव्हर्मेंट कॉलेजचा विचार केला, पर्टिक्युलरली जे 5 गव्हर्मेंट कॉलेजेस महाराष्ट्रामध्ये आहेत, तर त्या ठिकाणी D1 D2चे जे काही पेरेंट्स आहेत त्यांनासुद्धा काही सीट्स आहेत, अगदी मोजके आहेत. साधारण जर सांगायचं झालं तर D1 D2मध्ये मिळून एक 10 सीट्स त्या ठिकाणी जे येतं आर्मीचे जे पेरेंट्स होते त्यांचे जे पाल्य आहेत त्यांच्यासाठी उपलब्ध आहेत. आता चॉईस फिलिंग करत असताना सगळ्यात इम्पॉर्टंट पार्ट काय आहे की डेट कधीपासून कधीपर्यंत आहे, तर सगळ्यात इम्पॉर्टंट 22 ऑगस्टला ऑलरेडी चॉईस फिलिंग सुरू झालेली आहे. आपण जे registration करताना आपल्याला जो युजर ID password create झालेला आहे आपला, म्हणजे विशेष म्हणजे तुमचा जो मोबाईल नंबर असेल आणि पासवर्ड जो आहे तो तुम्हाला मेल व्हॉट्सअपला आपलं मेलवर किंवा तुमच्या टेक्स्ट मेसेजमध्ये आलेला असतो, तो वापरून आपल्याला 22 तारखेपासून 25 ऑगस्टपर्यंत सायंकाळी 12 वाजेपर्यंत रात्री आपल्याला चॉईस फिलिंग करता येईल. सो ही डेट मात्र लक्षात ठेवा, ज्या विद्यार्थ्यांना नर्सिंगला प्रवेश घ्यायचा आहे या विदिन अ टाईम आपली चॉईस फिलिंग झाली पाहिजे. या विद्यार्थ्याचा पहिला राऊंड, सिलेक्शन राऊंड ज्याला म्हणूया आपण, तो 26 ऑगस्टला पब्लिश होणार आहे. म्हणजे 25ला रात्री 12ला चॉईस फिलिंग संपली की 26ला राऊंड लागेल आणि या मुलांना संबंधित मिळालेल्या कॉलेजला जाऊन रिपोर्टिंग करण्यासाठी 27 ऑगस्टपासून 31 ऑगस्टपर्यंत वेळ मिळालेला आहे. म्हणजे 27, 28, 29, 30 आणि 31, म्हणजे जवळजवळ 5 दिवस कालावधी या मुलांना रिपोर्टिंगसाठी मिळालेला आहे. सो ज्या ज्या विद्यार्थ्यांना नर्सिंगमध्ये ॲडमिशन घ्यायचं होतं, registration प्रक्रिया पूर्ण केलेली आहे, प्रोव्हिजनल मेरिट लिस्टच्या यादीत नाव आहे, अशा मुलांनी जे येतं 25 ऑगस्टपूर्वी आपली चॉईस फिलिंग नक्की पूर्ण करावी, जेणेकरून येणाऱ्या राऊंडमध्ये त्यांचं सिलेक्शन यादीत नाव येऊ शकेल आणि मग ते पुढच्या प्रोसेसमध्ये ॲडमिशनसाठी कॉलेजला जाऊ शकतील. यानंतरचे जे पुढचे राऊंड असतील ते लवकरच CET सेलकडनं जाहीर होतील. जसे जाहीर होतील तुमच्यासाठी मी शेअर करेल. तुर्तास महाराष्ट्रातील नर्सिंगमध्ये प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाचा व्हिडिओ मी आपल्याला या ठिकाणी शेअर केला. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी Aspire Educare Instituteचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.